तुम्ही तुमच्या गाडीला अजूनही जुनीच नंबर प्लेट वापरत आहात का? HSRP number plate म्हणजे नेमकं असतं तरी काय आणि सरकारनं ती कशामुळं अनिवार्य केली आहे? जर तुम्ही तुमच्या गाडीला अजूनही तुमची जुनीच नंबर प्लेट वापरत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहताय Laksh Vedhak. HSRP अर्थात ही नंबर प्लेट म्हणजे नेमकं आहे तरी काय? तर HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. भारत सरकारनं ही आपली गाडी चोरी होण्यापासनं तो धोका टाळण्यासाठी आणि बनावट नंबर प्लेट बाजारात विकणाऱ्यांपासून सावध राहण्यासाठी या प्लेटची निर्मिती केली असून ती आपल्याला अनिवार्य केलेली आहे. कारण यामध्ये काही प्रामुख्यानं वैशिष्ट्य आहेत. यामध्ये होलोग्राफ असतात, अर्थात आपली नंबर प्लेट ही ओरिजिनल आहे की डुप्लिकेट अर्थात बनवून घेतलेली आहे यामधनं ती ओळखलं जातं. त्याचबरोबर आपल्याला युनिक कोड दिलेले असतात. स्नॅप लॉक सिस्टीम अर्थात ही एकदा बसवलं की काढता येत नाही, त्यामुळं चोरीचा धोका हा कमी होतो. कोणत्या गाड्यांमध्ये HSRP अनिवार्य आहे? 1 एप्रिल 2019 नंतरच्या नोंदणीकृत सर्व गाड्यांना HSRP number plate अनिवार्य आहे. पण जर तुमची गाडी 2019 पूर्वीची सुद्धा असेल तरी देखील तुम्हाला ही नंबर प्लेट बसवावीच लागेल. यामध्ये महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमची HSRP number plate ही कशी मिळवू शकता, तर त्यामध्ये ऑनलाईन ऑर्डर करून अधिकृत वेबसाईटवर जाऊन वाहन क्रमांक टाकून ती बुकिंग करू शकता, किंबहुना जवळच्या अधिकृत RTO केंद्रावर जाऊन सुद्धा तुम्ही नंबर प्लेट बसवून घेऊ शकता. जर तुम्ही HSRP number plate बसवली नाही तर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे दंड आहेत, पण त्याची सरासरी किमान ते कमाल रुपये 5000 रुपयापासून सुरू होऊ शकतात. तर मित्रांनो, HSRP number plate ही फक्त कायद्यानं बंधनकारक नसून ती तुमच्या गाडीच्या सुरक्षतेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळं जर तुम्ही तुमच्या गाडीला जुनीच नंबर प्लेट वापरत असाल तर ती तुम्ही लवकरात लवकर बदलवा आणि HSRP number plate लवकर लावून घ्या. तुम्ही जर तुमची नंबर प्लेट बसवली असेल किंवा नसेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, Laksh Vedhakला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.